नमस्कार, EVERYTHING IS HERE या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चित्रामध्ये दिसणारी जी वनस्पती आहे त्याला रूट किंवा रोई असं म्हटलं जातं. याचे दोन प्रकार आहेत, ही पांढरी रूट आणि दुसरी जी आहे ती लाल रूट आहे किंवा लाल रुई असं त्याला म्हटलं जातं. कॅलोट्रॉपिक्स गिगांटा असं बॉटनिकल नाव आहे, म्हणजे बायोलॉजिकल त्याचं नाव आहे, शास्त्रीय नाव आहे. आणि तर या लाल रोटीपेक्षा ही पांढरी जी रूट आहे, पांढरी रुई आहे, ती औषधाच्या दृष्टीने खूप महत्त्वाची वनस्पती आहे. हिंदू धर्मामध्ये या वनस्पतीचा पूजाविधीसाठी सुद्धा उपयोग केला जातो. धार्मिक महत्त्व असणारी सुद्धा ही वनस्पती आहे. पण त्यापेक्षा आयुर्वेदामध्ये ही खूप महत्त्वाची वनस्पती आहे. सूर्याच्या तेजाबरोबर वाढणारी ही वनस्पती आहे. तर याचे आयुर्वेदिक उपयोग करण्याआधी तुम्हाला एक खबरदारी घ्यायची आहे की याचा जो चीक आहे तो विषारी असतो. तो जर डोळ्यात वगैरे गेला तर डोळे जाण्याची पण शक्यता असते. तर ह्या वनस्पतीचा वापर फक्त बाहेरून लावण्यासाठी करायचा आहे, शरीरामध्ये आत घेण्यासाठी याचा बिलकुल वापर करायचा नाही. विषारी वनस्पती आहे. तर शरीरामध्ये तुमच्या कुठेही दुखत असेल, गुडघे दुखत असतील, कंबर दुखत असेल तर या वनस्पतीचा खूप महत्त्वाचा उपयोग होतो. या वनस्पतीची जी पानं आहेत, पांढऱ्या रोटीचे जे पानं आहेत ते पानं जर आपण तिळाच्या तेलामध्ये जर गरम करून घेतले आणि ते जर आपल्या दुखणाऱ्या गुडघ्यावर बांधले, असं जर तुम्ही 15 दिवस केलं तर गुडघेदुखीचा जो त्रास आहे तो पूर्णपणे निघून जातो. जर एखाद्याला शुगर असेल किंवा diabetes असेल तर या रोटीची जी पांढऱ्या रोटीची जी पानं आहेत ती पानं जर आपण पायाला बांधली रात्री झोपताना दोऱ्याच्या साहाय्याने पायाला बांधायची आहेत आणि त्यावर वरून सॉक्स किंवा मोजा घातला आणि रात्रभर तसेच राहून दिले आणि सकाळी जर काढले, जर तुम्ही हा 21 दिवस उपाय केला तर तुमची शुगर जी आहे ती पूर्णपणे नॉर्मल होते. त्यासाठी कुठलंही औषध घ्यायची गरज नाही. पायाला फक्त रोटीची पानं बांधल्याने शुगर नॉर्मल होते. तर हा अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे. शरीरात कुठं काटा मोडला असेल पायामध्ये तर त्याचा चीक जो आहे तो ते काट्यावर घातला तर 2 दिवसामध्ये तो काटा पूर्णपणे बाहेर येतो. अशा पद्धतीचं ही अतिशय महत्त्वाची वनस्पती आहे. फक्त याचा वापर करताना जपून केला पाहिजे, कारण याचा जो चीक आहे तो पोटात गेला तरी आपल्याला विषबाधा होऊ शकते. त्याच पद्धतीने डोळ्यात गेला तर डोळे पण जाऊ शकतात. म्हणून उपयुक्त अशा वनस्पतीचा सावधानीनं वापर जर केला तर ही वनस्पती अतिशय महत्त्वाची वनस्पती आहे. तर या वनस्पतीचा वापर तुम्ही गुडघेदुखीसाठी अवश्य करून बघा, त्याचा फायदा होईल. आणि अशाच नवनवीन उपायासाठी EVERYTHING IS HERE माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.